Audio Jungle. Audio Jungle.
Ajara नगरपंचायतीचा कारभार म्हणजे असून अडचण नसून खोळंबा. ग्रामपंचायतीच्या काळात नागरिकांच्या सर्व सेवा सवलती अगदी चोख पार पाडल्या जात होत्या. परंतु जेव्हापासून नगरपंचायतीची रचना झाली आणि अस्तित्वात आली तेव्हापासून नागरिकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. घरफाळा वाढ, गेली दोन वर्ष एक दिवसआड पाणीपुरवठा, गटारीची अस्वच्छता अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे नगरपंचायत असून खोळंबा नसून अडचण झाली आहे. कोट्यावधीची पाणीपुरवठा योजनेचे काम चालू आहे. त्यासाठी गल्लोगल्ली पाईपलाईन घालण्याचे काम सुरू आहे. परंतु ठेकेदार, अधिकारी आणि प्रतिनिधी यांची सांगड झाली असून कामात सातत्य नाही. कामाच्या दर्जाबद्दलही शंका व्यक्त केली जात आहे. याचा त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. नाईक गल्लीत गेली पंधरा ते वीस दिवस नवीन पाईपलाईनसाठी खुदाई सुरू आहे. नवीन पाईपलाईन टाकताना जुन्या कनेक्शनची गळती झाली. जुनी पाईपलाईन रस्त्याच्या मधोमध असल्याने रस्त्यामध्ये खुदाई करून गळत्या काढण्याचा प्रयत्न झाला, परंतु पाईपलाईन फुटल्याचे कारण सांगत कित्येक दिवस येथील नागरिकांना पाण्यासाठी वाट बघावी लागत आहे आणि गळत्यांची खात्री न करता आल्यामुळे गेली पंधरा दिवस खड्डे तसेच पडून होते. शेवटी गल्लीतील नागरिकांनी स्वतः हे खड्डे बुजवून घेतले आणि आमच्या प्रतिनिधींसमोर आपली नाराजी व्यक्त केली. चिखल, खड्डे आणि धुळीमुळे नागरिक त्रस्त आहेत. नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यकाळ संपून गेला आहे. लवकरात लवकर निवडणूक लावावी अशी नागरिकातून मागणी होताना दिसत आहे. अन्वेषण आजरा प्रतिनिधी हसन तकीलदार.